आज आपण आपल्या शेतातल्या शेंगा पाडायला आलो शेवग्याच्या. आपल्याला शेंगाची भाजी जरा अंगापूरच्या रश्याची करायची. त्या झाल्या आपल्या शेंगा पाडून. आपल्या घरच्या शेंगा गावरान आहेत बघा. त्या आपल्या शेतातल्या शेंगा आणि कोथिंबीर, टमाटर धुवून घेते आता पाणी. आता शेंगा हे स्वच्छ जरा धुवून घेते बघा. दुसरं काय, धुवून हे बसलेले असते, त्यामुळे जरा स्वच्छ धुवून घेते. शेंगा, टमाटर, कोथिंबीर आता स्वच्छ धुवून घेतली. आता शेंग करण्यासाठी तेल, शेंगा, टमाटर, कांदा, खोबरं, कोथिंबीर, लसूण, अद्रक, तिखट, मीठ, शेंगदाणे, हळद एवढं साहित्य घेतलंय. शेंगा कापून घेऊ आपण. हे आता आपल्या गावरान शेंगा आहेत बघा. गावरान शेंगाची भाजी चवदार लागते. एकाच्या शेंगा आता निघल्यात बघा लांब लांब, त्याला चव लागत नाही, काय नाही. आता गावरान शेंग बुडायच लागली बरोबर. आपलं हे जुनं शेवग येतं, जुन्या शेवग्याचं बी धरून ठेवलेलं ते आपण आता आपल्याला वाटतं नाही बुडून द्यावा, ही गावरानची चव येते म्हणून. कांदा कापून घेऊ. कांदा आता उभा कांदा कापायचा बघा आपल्याला, भाजून घ्यायचा तव्यात. आता टमाटा कापून घेऊ. टमाटर बी उभंच कापायचे बघा, भाजून घ्यायचे आपल्याला तव्यात. आता चुलीवर तवा ठेवून घेऊ. आता तव्यात थोडं तेल टाकते. आपल्याला वाटणाचं सामान सगळं भाजून घ्यायचे त्याच्यात. तव्यात खोबरं टाकून घेऊ. असं वाटण हे करून टाकलं म्हणजे भाज्या जरा चव देत्यात, मिळून येत्यात.
खोबरं चांगलं लाल भाजून घ्यायचं बघा, म्हणजे भाजीवर तरंगत नाही. कच्चं राहिल्यावर जरा मग काय होतं, वाटून निघत नाही चांगलं, भाजीवर तरंगतं. खोबरं चांगलं लाल झालं बघा, आता काढून घेते. आता ह्या तव्यात कांदा टाकून घेते लगेच. कांदा बी चांगला लाल भाजून घ्यायचा बघा. कांदा बी चांगला लाल भाजलाय, काढून घेऊ. आता अद्रक लसूण टाकून घेऊ ह्याच्यात. चांगलं भाजलंय, काढून घेऊ. शेंगदाणे बी चांगलं कडक भाजून घ्यायचे बघा. शेंगदाणे बी चांगलं भाजलेत, काढून घेऊ आता. आता तव्यात टमाटर टाकून घेऊ. टमाटर बी चांगलं भाजले, काढून घेऊ. आता कढई चुलीवर ठेवून घेऊ. शेंगा जरा शिजून घ्यायच्यात. आता शेंगा शिजवायपुरतं पाणी टाकून घेऊ कढईत. आता या पाण्यात शेंगा टाकून घेऊ. आता शेंगा शिजूस तर आपण मसाला वाटून घेऊ तोवर. आता खोबरं घेते आधी. खोबरं जरा ठेचून घेतलं म्हणजे सगळ्यासोबत बारीक होईल. खोबरं जरा बारीक झालंय, आता सगळंच घेते वाटण करायला, सगळं संगच. तो काय सगळं आता एकत्र वाटून घेतलं म्हणजे जरा एकजीव होतं त्याचा. भाज्यांना बी चव येते वाटून घाटून भाज्या केल्या म्हणजे चवदार भाज्या लागतात. बघा आता किती भारी वाटण होतंय आता हे.
आता वाटणात थोडं पाणी टाकू म्हणजे बारीक होईल. जरा पाणी टाकलं म्हणजे चांगलं बारीक होऊन निघतं. आता शेंगदाण्यामुळे घट झालंय ना लय. बघा किती बारीक व्हायला लागला आता, चांगलं भारी होतं. आता चांगलं वाटण झालंय, आता काढून घेऊ आपण. बघा किती भारी वाटण झालंय. आता भाजीला लय चव येईन बघा चांगली. आता थोडं पाणी ओतून धुवून घेऊ पाटा. सगळा चौकून धुवून घ्यायचा, सगळा मसाला लागला ह्याला. आता वाटण होतो, शेंग बी चांगली शिजून घेतली बघा, चांगली शिजली शेंग. आता शेंग उतरून घेऊ, पाणी काढून घेऊ त्याच्यातलं, ते तुरट पाणी असते. आता ह्याच कढईत तेल टाकून घेऊ फोडणीला. आता केलेलं वाटण तेलात टाकून घेऊ आपण. वाटण करताना पाणी टाकलेलं असतं सगळं, आता हे आटून घेऊ आपण. आता आपल्याला भाजलेला मसाला त्याला परतायची काय गरज नाही. आता वाटणात हळद टाकून घेते. आता चवीपुरतं मीठ टाकून घेते. एक चमचा तिखट टाकून घेते. आता टाकलेलं तिखट, मीठ, हळद सगळं ह्या वाटणात हलवून घेते. आता फोडणी चांगली हलवून झाली, आता त्याच्यात शेंगा टाकून घेते लगेच. आता वाटण, मसाला, तिखट हे सगळं मिक्स झालंय शेंगा. आता थोडं पाणी टाकून घेते, अंगापुरता रस्सा करायचा आहे आपल्याला. आता पाणी एवढंच बाद झालं बघा ह्याला. आता काय शेंग शिजून घेतलेली, आता थोडी चटचटली की झाली भाजी.
आपली हो का शेंगाची भाजी अंगापुरत्या रशाची तयार झाली. कोणाकोणाला आवडली असं त्यांनी नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि या खायला.